मजबूत अशा अवस्थेत गतवर्षी देखील पाहिलं, अनेक ठिकाणी अनेक विजेतेपद या संघानं मिळवली असा जय हनुमान धेरंड संघ आहे आणि निश्चितपणे त्याचा प्रतिस्पर्धी संघ म्हणून आज त्यांना फेस करण्याचा प्रयत्न करेल तो विनायक दिवलांग. विनायक दिवलांग हा देखील एक रायगड जिल्ह्यातील नामांकित संघ आहे. एक जुनी परंपरा असणारा विनायक दिवलांग आहे, कारण कबड्डीचा वारसा विनायक दिवलांग या संघाला देखील आहे आणि हा वारसा टिकवून ठेवण्याचं काम हे नक्कीच विनायक दिवलांगच्या अनेक तरुणांना त्या ठिकाणी केलेलं आहे. कारण अलिबाग म्हटल्यानंतर एक कबड्डीची खऱ्या अर्थानं जी कबड्डीचा जो प्रवाह आहे तो अजूनपर्यंत सुरू आहे. सुंदर आता देखील आपण एक चांगल्या पकडीचं प्रदर्शन या ठिकाणी जय हनुमान धेरंड संघाच्या प्रांगणामध्ये पाहिलं. चढाईसाठी रोहन एक नामांकित चढाईपटू आहे जय हनुमान धेरंड संघाचा. पाच वर्सेस एक असा खेळ मात्र त्याला करावा लागेल, कारण बोनस लाईन मात्र त्या ठिकाणी ऑफ आहे. प्रत्येक क्षण आणि प्रत्येक सामना हा विजयासाठी त्या ठिकाणी केला जातो, परंतु अप्रतिम सागरच्या आणि निश्चित चांगल्या पकडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण पाहिलं खेळाडू मात्र बाद झाला. असेच कधी जिंकणं तर कधी हारणं, कधी एखादा गुण मिळत असतो तर कधी पकडीनं आऊट होत असतो. मग असाच हा धरपकडीचा खेळ हा सातत्यानं सुरू असतो. अशाच पैकी खेळ म्हणजेच कबड्डी. आणि हा खेळ खरं तर रायगड जिल्ह्यातील पहिला खेळ वनदेव पाले या ठिकाणी खरं तर होतोय. अनेक मोठा रसिक प्रेक्षक वर्ग या कबड्डीसाठी लाभलेला आहे आणि त्याचा आनंद मात्र मनमुराद आनंद लुटला जातोय. एक मोठं सन्मानाचं स्थान. पुन्हा एकदा चांगल्या पकडीचं प्रदर्शन आपण पाहिलं जय हनुमान धेरंड संघाच्या प्रांगणामध्ये. पुढील संघांना देखील तयार राहायचं. मैदान क्रमांक एक साठी मातृछाया कुर्डूस वर्सेस जय हनुमान चरी, तर मैदान क्रमांक दोन वर चालू सामना जय बजरंग बेली वर्सेस जय हनुमान खारांबोली. सागर एक नंबरची लक्षात घ्या, मैदान क्रमांक दोन वर चालू सामना आपण पाहतोय जय बजरंग बेली वर्सेस जय हनुमान खारांबोली. हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना असेल सत्यनारायण नवेगाव वर्सेस शिवाई बांधण. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना मैदान क्रमांक दोन वर, याची देखील आपण नोंद घ्या. सोनू, क्या बात है, जबरदस्त खेळ आपण त्या ठिकाणी पाहिला. एका चढाईमध्ये एक दोन तीन चार तर किती सहा, एक जबरदस्त मोठा षटकार अफलातून केली. एक उत्तम चढाईपटू म्हणून आपण या ठिकाणी त्या खेळाडूला पाहतोय. आता मात्र काहीच संकट आपल्या संघावर आलेलं असताना आणि हे संकट मात्र दूर सारण्यासाठी किंवा बाजूला करण्यासाठी अतोनात प्रयत्न करावे लागणार आहेत. कारण अशी अनेक संकट येत असतात, परंतु ती संकट दूर करण्यासाठी आपल्याला देखील प्रयत्न करावे लागत असतात आणि असा एक मोठा प्रयत्न अर्थात आपल्याला करावा लागणार आहे. स्कोर आपण त्या ठिकाणी पाहतोय चार बारा, आठ गुणांची आघाडी. सध्या तरी आपण जय हनुमान भेरण या संघाकडे पाहतोय. एक चांगली आघाडी आहे आणि ह्या आघाडीचं रूपांतर पिछाडीत करण्यासाठी विनायक दिबलान आपल्याला कंबर कसावी लागेल. आपल्याला दुसऱ्या फेरीला सुरुवात होते. मैदान क्रमांक दोन वरचा चालू सामना संपल्यानंतर दुसऱ्या फेरीला सुरुवात होईल, ज्यामध्ये पहिला संघ असेल सत्यनारायण नवेगाव वर्सेस शिवाई बांधण. सामना सुरू होतोय. निश्चितपणे कबड्डीच्या गतवर्षीच्या सीझन नंतर मात्र पावसाळा सुरू झाला. पावसाळा म्हटल्यानंतर आमच्या खेळाडूंची खऱ्या अर्थानं मेहनत सुरू होत असते आणि मग मात्र मोठ्या आतुरतेनं या कबड्डीची आमची सगळी कबड्डीची मंडळी अर्थात खेळाडू मात्र वाट पाहत असतात ह्या नवीन सीझनची. परंतु हा ह्या वर्षीचा पावसाळा मात्र चार महिन्यांऐवजी सतीश भगत सर सात महिने पावसाळा राहिला आणि आमच्या कबड्डीला मात्र थोडासा थांबावं लागलं. परंतु तितक्याच जोमानं आणि तितक्याच दमानं या ठिकाणी पुन्हा एकदा वनदेव क्रीडा मंडळ सज्ज झालं आणि अर्थात या कबड्डीच्या पहिला सामना अर्थात पहिलं टुर्नामेंट या ठिकाणी त्यांच्याच वतीनं घेण्यात आली, जी कार्तिकी एकादशीला होते. तदनंतरची मात्र या या ठिकाणी ही एकादशी पाहिली आणि मात्र आज या कबड्डी स्पर्धेला सुरुवात झाली. नक्कीच पांडुरंगाच्या जयघोषामध्ये कार्तिक एकादशीला दरवर्षी झालेली सुरुवात आणि एका बाजूला भक्तांची गर्दी, एका बाजूला कबड्डीच्या रसिक प्रेक्षकांची गर्दी आणि आजही तशाच पद्धतीनं आमच्या कबड्डीचे वारकरी सगळे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि त्यांच्याच आशीर्वादानं, त्यांच्या साक्षीनं ही कबड्डी स्पर्धा मात्र पूर्णत्वास जात असताना आपण पाहतोय. अनेकांच्या मेहनतीतून साकारलेली, अनेकांच्या परिश्रमातून साकारलेली, अनेकांच्या श्रमदानातून साकारलेली, अनेकांच्या आर्थिक योगदानातून साकारलेली आणि अशी ही भव्य आणि दिव्य स्वरूपाची कबड्डी स्पर्धा आज मात्र आपल्या समवेत, आपल्या समोर या ठिकाणी संपन्न होत असताना आपण पाहतोय. काहीचा प्रश्न पडावा अशी चढाई मात्र या ठिकाणी सागरच्या माध्यमातून केली जाते, परंतु निष्फळ चढाई मात्र त्या ठिकाणी पुन्हा सुमित चढाईसाठी येतोय.
ढकल ढकल.
एक मोठा विश्वास आपल्या मनामध्ये बाळगून प्रतिस्पर्धी संघावर मात करण्यासाठी या ठिकाणी निघालेला चढाईपटू आहे. मित्रांनो, आत्मविश्वास हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आपण खेळ करत असताना कदाचित समोरचा काय म्हणेल, समोरचा काय चिंतेल, समोरचा कशा कमेंट करेल, त्याहीपेक्षा आपण आपल्या आत्मविश्वासावर, आपल्या विश्वासावर प्रतिस्पर्धी संघावर मात करण्यासाठी ज्यावेळेला निघत असतो ना, त्यावेळेला मात्र ती खेळीच वेगळी असते. तशाच पद्धतीनं लक्षात घ्या, एक वरचा सामना जयघोष सुरू असतो. ज्ञानोबा तुकाराम म्हणजेच विठ्ठलाचे भक्त असतात. तशाच पद्धतीनं आज देखील या कबड्डीमध्ये कबड्डी कबड्डीचा सूर गवसला आणि अखंड पाले गावामध्ये एक आनंदाचं, एक उल्हासाचं वातावरण निर्माण झालं. अनेकांच्या घरी येणं जाणं अर्थात दरवर्षी येणारी आमची सगळी कबड्डीची मंडळी आज पुन्हा एकदा या पाले गावाला त्यांचा चरण स्पर्श झाला आणि पुन्हा एकदा ही क्रीडानगरी दुमदुमून गेली ती कबड्डीच्या स्वरानं. तिकडे पाच चार, तो सुद्धा एक अटीतटीचा खेळ म्हणायला हरकत नाहीये. बजरंग बेली वर्सेस खारआंबोली. बजरंग बेली म्हणजे अलिबाग तालुक्यातील संघ आहे, खारआंबोली म्हणजे मुरुड तालुक्यातील संघ आहे. असे अनेक तालुके एकवटले आणि खऱ्या अर्थाने या कबड्डीची चुरस मात्र सुरू झाली. पाच पाच झिरो फाईव्ह झिरो फाईव्ह असा गुणफलक मैदान क्रमांक दोन वर त्या ठिकाणी लागलेला असताना सूरज सालावकर चढाईसाठी बजरंग बेली या संघाकडून त्या ठिकाणी जात असताना पाहतोय. रोहन मात्र अजून एक खेळाडू आपल्या संघासाठी या ठिकाणी मिळवतोय. कधी आघाडी तर कधी पिछाडी असं वर्चस्व अनेक वेळेला ह्या कबड्डीमध्ये आपल्याला पाहायला मिळत असतं. नेहमी नेहमी आपल्यावर विश्वास ठेवा, स्वतःच्या खेळावर विश्वास ठेवा कारण अनेक खराब रस्त्यानंतर चांगला रस्ता देखील मिळत असतो, हे देखील विसरून चालणार नाहीये. एका पराभवानं काही बिघडत नाहीये. पुन्हा दुसऱ्यांदा आपण उभे राहूया आणि सक्षमपणे समोरच्या संघाला पराभूत करण्यासाठी नक्कीच आपण तयारी करूया. कारण समोरचा देखील खेळाडू असतो, परंतु प्रत्येकामध्ये एक वेगळं वैशिष्ट्य असतं, एक वेगळे गुण असतात, एक वेगळी कळा असते आणि नक्कीच त्यांच्यामध्ये एक वेगळी निपुणता असते आणि त्याच्या बळावर, त्याच्या आत्मबळावर प्रत्येक खेळाडू आपला खेळ करत असतो. मित्रांनो, हेच आत्मबळ आणि हाच विश्वास, हाच कॉन्फिडन्स आपल्यामध्ये निर्माण होण्यासाठी आपल्याला सरावाची गरज आहे. हे प्रत्येक खेळाडूनं लक्षात घ्या. कोणीही मोठं होतं सहज मोठं होत नाहीये, त्याच्यामध्ये आपल्याला खूप सराव करावा लागत असतो, त्याच्यासाठी प्रयत्न करावे लागत असतो. पुन्हा एकदा रोहन, तिकडे सुद्धा अटीतटीची लढत अशासाठी म्हणेन, पाच पाच असा गुणफलक त्या ठिकाणी अजून सुद्धा लागलेला आहे. मग दोनही संघ स्ट्रॉंग आहेत. मैदान क्रमांक दोन वर बजरंग बेली असेल किंवा जय हनुमान खारांबोली असेल. खारांबोली हा संघ देखील एक नामांकित संघ आहे मुरुड तालुक्यातील आणि बजरंग बेली हा देखील अलिबाग तालुक्यातील नामांकित संघ आहे. आणि हे दोन्ही दोन्हीही संघ हे कबड्डीची परंपरा गेले. तिकडे सुद्धा आपण मुरुड संघाकडनं रतीश पाहतोय चढाईसाठी. सहा पाच असा गुणफलक खारांबोली संघाकडनं रतीश. आणि निश्चित सामनाधिकाऱ्यांच्या भूमिकेमध्ये अनिल राऊत सर असतील, जगदीश पोईलकर असतील आणि प्रवीण कदम असतील, असे त्या ठिकाणी सामनाधिकारी म्हणून काम पाहत आहेत. कार्य पाहताची सगळ्यात महत्त्वाची भूमिका ही सामनाधिकाऱ्यांवर अवलंबून असते. डोळ्यात तेल घालून त्या ठिकाणी या स्पर्धेचं निरीक्षण करावं लागत असतं आणि निर्णय मात्र द्यावे लागत असतात. मित्रांनो, हे सुद्धा आपल्यातीलच खेळाडू असतात ज्यानं कबड्डीची सेवा केलेली असते.
आलिशानच लावले ना कामाला.
अनेक जे पंच आहेत हे कबड्डीच्या सगळेच म्हणायला हरकत नाहीये, जे कबड्डी खेळून पुढे मग पंच परीक्षा देऊन त्या ठिकाणी पंच झालेले आहेत.
आलिशानने जाम भरली चौदा रुपयांसहित. मला सगळं सांगतोय लावडा. तेव्हा रायबाचा रायबा भाऊ पिलून दिले येड्या.
त्यामुळे त्यांचा देखील आदर करणं, सत्कार सन्मान करणं हे देखील आपलं कर्तव्य आहे.
रायबा दिली त्याला.
कारण भविष्यात तुम्हाला देखील अनेक खेळाडूंना भविष्यात त्या जागेवर उभं राहायचं आहे, त्यामुळे हे देखील भान आपल्याकडे असू द्या.
आई धावाडा दिली.
म्हणून मित्रांनो आपण समजून घ्या. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं. सचिन पाटील, मैदान क्रमांक एक वर सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटे शिल्लक आहेत. तयारीत राहायचं आहे. मातृछाया कुर्डूस वर्सेस जय हनुमान चरी. बोनस गोल नक्कीच विनायक दिवला ह्या संघाच्या बाजूनं घेतला जातोय.
गर्दी खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढलेली आहे. दरवर्षी आपण ही कबड्डी स्पर्धा सकाळच्या सत्रामध्ये घेतो. ह्या वर्षी मात्र ती संध्याकाळच्या सत्रामध्ये आपण कबड्डीला सुरुवात केलेली आहे. जुन्यांमध्ये नवीन ऍड होत असतात. जुन्यांपासून बोध घ्या आणि नव्याचा शोध घ्या हे आपण म्हणत असतो, कारण कबड्डी अशीच आहे. मग काही खेळाडू जुने असतात, मग त्याच्यामध्ये नवीन खेळाडू या कबड्डीमध्ये तयार होत असतात. तशाच पद्धतीनं मग कदाचित आघाडी असेल तर आपल्या एखाद्या नव्या खेळाडूला त्या ठिकाणी संधी दिली जाते. मग त्याची जर चमक तर खऱ्या अर्थानं जर वाढली तर पुन्हा एकदा त्या आपल्या संघाचा मुख्य घटक म्हणून त्या संघामध्ये कार्यरत असतो. म्हणून संधी ही देखील एक महत्वाची असते. मग एकदा संधी मिळाली ना की त्या संधीचं सोनं करणं देखील आपलं काम असतं. कबड्डी हा खेळ खेळायचा म्हणून खेळायचा नसतो मित्रांनो, तो एक रांगडा खेळ आहे, तो एक शक्तीचा खेळ आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्हाला मेहनत शिवाय पर्याय नाही. मज नकोच अश्रू घाम हवा हा नव्या युगाचा मंत्र नवा. हा मंत्र प्रत्येकानं जोपासलाच पाहिजे. किशोर गट असेल, कुमार गट असेल, अशा विविध स्पर्धा आज जिल्हा स्तरावर होऊन गेल्या, होणार आहेत. प्रौढ गट हा देखील भविष्यात होणार आहे आणि प्रौढ गटासाठी सुद्धा एक जय्यत तयारी प्रत्येक संघ मोठ्या दिमागदार पद्धतीनं करत असतो. आपल्या संघांची रचना, आपल्या संघांचे सर्वच खेळाडू, कारण एक प्रतिष्ठेची लढाई म्हणजे जिल्हा निवड चाचणी, जिल्हा अजिंक्य चाचणी, ज्याच्यामध्ये निश्चितपणे सिद्ध होण्यासाठी, प्रसिद्ध होण्यासाठी प्रत्येक संघ कसोशीनं प्रयत्न करत असतो. इथे मात्र काहीशा आघाडीवर असणारा संघ म्हणजेच जय हनुमान धैरण आणि प्रतिस्पर्धी संघ विनायक दिवलांग काहीशा पिछाडीवर असताना आता मात्र पुढील पाऊल कशा पद्धतीनं उचललं जाईल. आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी विविध बक्षिसे या ठिकाणी आहेत. प्रथम क्रमांकासाठी रोख तीस हजार रुपये जे निखिल मयेकर यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. द्वितीय क्रमांकासाठी रोख वीस हजार रुपये जे सुरेंद्र नागलेकर साहेबांकडून देण्यात आलेलं आहे. तृतीय क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये जे सचिन राऊळ, डॉक्टर सचिन राऊळ यांच्याकडून देण्यात आलेले आहे. तसेच चतुर्थ क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये जे वनदेव क्रीडा मंडळाच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. प्रथम क्रमांक चषक, द्वितीय क्रमांक चषक, तृतीय क्रमांक चषक, चतुर्थ क्रमांक चषक हे सगळे कैलासवासी दिलीप पांडुरंग म्हात्रे यांच्या स्मरणार्थ लीना जयदीप भगत यांच्याकडून देण्यात आलेले आहे. अर्थात अनेक बक्षीस आपण जी ह्याच्यामध्ये पाहतोय ना, ती स्वर्गीय
एक मिनिट लागतो.
आणि असे अनेक कबड्डीचे कार्यकर्ते खेळाडू जे कबड्डीमध्ये अजरामर राहत असतात, त्यांच्या आठवणी कायमस्वरूपी निघत असतात. क्रमांक एक साठी मातृछाया कुर्डूस वर्सेस जय हनुमान चरी.
चालला काय चाललं?
चला मैदान क्रमांक एक वर हजर व्हायचं आहे. मातृछाया कुर्डूस जय हनुमान चरी मैदान क्रमांक एक वर चला. चालू सामना आपण पाहिला, विनायक दिवलांग वर्सेस हनुमान धैरण. या सामन्यामध्ये जय हनुमान धैरण हा संघ पंधरा गुणांना विजय झाला. विजय संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचं देखील आभार.
विनाकारण घ्यायला.
विनायक दिवलांग आपलं सन्मान चिन्ह आपण घेऊन जायचं आहे. प्रत्येक पराभूत संघाला आपल्या आजच्या स्पर्धेची आठवण म्हणून आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी सन्मान चिन्ह देतोय. मी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना विनंती करणार आहे, या ठिकाणी सन्मान चिन्ह वितरित करायचं आहे विनायक दिवलांग संघासाठी, जे आराध्य जयदीप भगत यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. धन्यवाद. चला मैदान क्रमांक एक साठी लगेचच पाच मिनिटाच्या आतमध्ये आपण मैदानावर उपस्थित व्हायचं आहे. मातृछाया कुर्डूस वर्सेस जय हनुमान चरी. मातृछाया कुर्डूस वर्सेस जय हनुमान चरी मैदान क्रमांक एक साठी या लवकर. तिकडे अजून संघर्ष तसाच पाहायला मिळतोय. आठ नऊ, आता मात्र दहा नऊ, असंच एक सुंदर स्पर्धा मात्र आपण मैदान क्रमांक दोन वर पाहतोय.
वाट लावली त्याने. अरे काय करत आहे सांग. आणि परत रायडर उठवला. गप टच टाकून या होतं मारला. मारला काय रे?
चला या मैदान क्रमांक एक वर मातृछाया कुर्डूस वर्सेस जय हनुमान चरी, पहिल्या फेरीतील शेवटचा सामना.
सुपर टॅकल होते ना.
दोन मिनिटं.
खेळते तो काय करत नाही मला.
धन्यवाद. या ठिकाणी मातृछाया कुर्डूस हा संघ मात्र मैदानावर उपस्थित होत असताना आपण पाहतोय. मातृछाया कुर्डूस प्रतिस्पर्धी संघ आहे जय हनुमान तरी.
आता ट्राय करायचं. मग ह्यांची थर्ड रेडला तर ट्रिपल टॅकल झाला तर हा, त्यांच्या गेल्या वर्षी तसं गेला. हम्म. सुमित शिर्के पण गेला त्यांच्या.
आता करत ट्राय.
चला तरी संघ प्रतिस्पर्धी संघ मात्र मैदानावर उपस्थित झालाय.
शिर्की शिर्के शिर्के नाही, असंच काहीतरी नाव आहे त्यांचा.
पोलीस चौकीतून आत
शिरगाव. हा, शिरगाव.
मिताम या ठिकाणी मिळाले. जय हनुमान तरी या मैदान क्रमांक दोन साठी बजरंग बेली वर्सेस जय हनुमान खारांबोली हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी दुसऱ्या फेरीचा पहिला सामना सुरू होईल. सत्यनारायण नवेगाव वर्सेस शिवाई बांधण आपण तयार राहा दुसऱ्या फेरीसाठी. आणि आमचे त्या ठिकाणी दुसऱ्या फेरीपासून चला जय हनुमान तरी लावा टायमिंग. सामनाधिकारी लावा टायमिंग. जय हनुमान तरी. धन्यवाद.
तेच नाही का पाच पाच रेडची.
या ठिकाणी जय हनुमान तरी हा संघ देखील या ठिकाणी उपस्थित होतोय.